नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 2 डिसेंबरला मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. तर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आईने आपल्या मुलांवरून ही वस्तू आहे तर ती उतरून टाकायची आहे. तर त्यामुळे आपल्या मुलांवरती जे काही संकटे येत असतात, वारंवार संकटे, अडचणी, समस्या ह्या मुलांवरती येत असतात. प्रत्येक कामामध्ये त्यांची प्रगती ही होत नसते, ते सतत आजारी राहत असतात, कोणाचंही ऐकत नाहीत. तर अशा भरपूर समस्या मुलांवरती येत असतात. त्यासाठी मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा प्रभावी उपाय करून पहा. यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होणार आहे. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ अशी कमेंट देखील करा. वर्षातून एकदा येणारी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रत वैकल्याचा फारच महत्त्व आहे. कारण मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा असतो. तसेच मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करून या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करायचे आहे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही कायम कृपा करते. असं देखील म्हणतात की या दिवशी माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये ही वास करत असते. म्हणूनच आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, व्रत करायचे आहे, आपल्या घरामध्ये स्वच्छताही ठेवायची आहे, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी असते. तर मार्गशीर्ष या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा देखील आहे. असं म्हटलं जातं की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते. ज्याचे घर स्वच्छ आणि पवित्र असतं, त्या कुटुंबात आनंद आणि चांगलं वातावरण असतं. अशाच या दिवशी घरात स्वच्छता ही अवश्य ठेवायची आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात शंकर भगवान, महालक्ष्मी आणि श्री विष्णूंची देखील पूजा केली जाते आणि म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवार हा श्री माता लक्ष्मी व श्री हरी विष्णू यांची पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे. आणि या दिवशी पूर्ण दिवस महिला उपवास करत असतात. त्याचप्रमाणे संध्याकाळी पूजा वगैरे, आरती वगैरे करून घेतात आणि देवीला गोड नैवेद्य दाखवत असतात. तर अशा प्रकारे हे व्रत करत असतात. तसेच आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. कारण प्रत्येक आईला असं वाटत असतं की माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे किंवा तो व्यवसाय करत असेल त्याच्यामध्ये त्याची प्रगती होऊ दे किंवा शेती करत असेल. असं कोणत्याही आईला असं वाटत नाही की माझ्या मुलाची प्रगती होऊ नये. प्रत्येक आईच्या ही मनापासून कळकळीने ती विनंती करत असते की माझा मुलगा हा पुढे जाऊ दे, तो जीवनामध्ये यशस्वी होऊ दे, असं तिचं स्वप्न असतं. मग तो तिचा मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, परंतु तिचं हे स्वप्न असतं. कारण आपण पाहत असतो की आपली मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार आहेत, अभ्यास देखील ते करत असतात, परंतु त्यांचं जे अभ्यास करतात त्याच्यामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही. तसेच नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये देखील त्यांना भरपूर अशा अडचणी, समस्या या वारंवार त्यांना येत असतात. त्यांचं प्रमोशन देखील होत नाही किंवा त्यांना जॉब लागत नाही. तर अशा भरपूर समस्या ह्या मुलांवरती येत असतात किंवा मुलांचा व्यवसाय असेल तर तो देखील व्यवस्थित चालत नाही. अशा भरपूर समस्या या मुलांवरती येत असतात. उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं तरी देखील त्यांना नोकरी मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये त्यांना अपयश हे येत असतात. त्याचप्रमाणे काही मुलं लहान असतात, ते इतरांचं ऐकत नाही, आई वडिलांचा देखील ऐकत नाही, इतरांना उलटसुलट बोलत असतात. त्याचप्रमाणे काही मुलं असतात की त्यांना इतर मुलांच्या संगतीला लागून त्यांना व्यसन देखील लागलेला असतो. तर अशा भरपूर समस्या, अडचणी ह्या मुलांवरती येत असतात. याचं कारण म्हणजे मुलांना नजर लागलेली आहे. तर नजर ही दुसऱ्याचीच लागते असं नाही, तर घरामध्ये आई वडिलांची देखील मुलाला नजर लागत असते किंवा मुलं लहान असतील तर काही खातपीत असतील तर कुत्रा मांजर यांची देखील मुलांना नजर लागत असते. नजर ही बाहेरच्या लोकांची नाही तर घरातल्या लोकांची सुद्धा नजर लहान मुलाला लागत असते. तर अशा वरती आपल्याला हा एक उपाय, सर्वात महत्त्वाचा उपाय आपण आजच्या या दिवशी म्हणजे गुरुवारी करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामधल्या प्रत्येक गुरुवारी केला तरी देखील चालेल. तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आहे तर हा उपाय मुलाची आई करू शकते. जर आई नसेल तर मुलाची आत्या असेल, मावशी असेल, काकू असेल, या कोणीपैकी हा उपाय करू शकतात. तर यासाठी बघा आपल्याला गुरुवारी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे, म्हणजे 6:30 ते 7:30च्या दरम्यान आपल्याला हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळेस करायचा आहे, कारण माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, या वेळेसच आपण हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. त्यासाठी आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. तर ह्या पेपरमध्ये आता आपण कोणकोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत ते पाहूया. तर आपल्याला लाल लाल मिरच्या लागणार आहेत, म्हणजे आपल्याला 5 किंवा 7 लाल देठाच्या मिरच्या लागणार आहेत. देठासहित आपल्याला लाल मिरच्या लागणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला तुरटीचा एक खडा लागणार आहे. तसेच 5 काळे मिऱ्याचे दाणे लागणार आहेत. 5 लवंग आपल्याला लागणार आहेत, म्हणजे फुलवाल्या लवंग आहेत त्या लागणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला भीमसेनी कापूर आहे तर त्याच्या 4-5 वड्या लागणार आहेत. कोणताही कापूर घेऊ नका, फक्त भीमसेनी कापूर आहे तर तो ओरिजिनल कापूर आहे तर तोच तुम्ही वापरा. त्याच्यानंतर मग तुम्हाला मुलांना खाली बसवायला द्यायचं आहे, म्हणजे खाली एक चटई टाका आणि त्या चटईवरती तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. तुमचा एक मुलगा असू द्या, 2 मुलं असू द्या, परंतु तुम्हाला दोन्ही मुलांच्यासाठी वेगवेगळे साहित्य हे घ्यायचे आहेत. मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, परंतु दोघांच्यासाठी साहित्य तुम्हाला वेगवेगळे घ्यायचे आहेत. तर मुलांना अशा पद्धतीने बसवा की त्यांचा चेहरा आहे तर पूर्व आणि पश्चिम दिशेलाच होईल अशा पद्धतीने मुलांना बसवायचा आहे. आणि मग हे जे साहित्य आहे तर ते एका पेपरमध्ये घ्यायचं आहे आणि मुलांच्या वरून डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला हे 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि हे उतरवत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र खूप असा प्रभावी आणि चमत्कारी आहे. तर या उपायामुळे मुलांना लागलेली नजर दोष आहे तर ती त्वरित कमी होऊन जाईल. वरती कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी या त्यांच्या निघून जातील आणि जी काही नजर दोष लागलेली आहे तर ती देखील निघून जाईल. तर हे सर्व साहित्य हातात घेतल्यावर आपल्याला मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत हे 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, दृष्ट काढताना पुढील मंत्र असा आहे: दृष्ट मिष्ट पापे चांडाळाची, भूताखाताची आल्या गेल्याची, काळ्या माणसाची घरातल्यांची दारातल्यांची, पारोशा केसांची दृष्ट आगीत चुलीत जाऊ. तर अशा प्रकारे हा मंत्र खूप खूप असा प्रभावी आणि चमत्कारी मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही दृष्ट काढता वेळेस म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यावर तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तुमची मुलं जर हट्टपणा करत असेल, चिडचिडपणा करत असेल तर ते त्वरित कमी होईल. खूप प्रभावी हा मंत्र आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक मातीची पंती घ्यायची आहे. ती पंतीमध्ये आपल्याला थोड्याशा भीमसेन कापूरच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ते प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. दृष्ट काढतानाच आपण हे प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण दृष्ट काढतो त्यावेळेस ते आपण पंतीमध्ये हे सर्व साहित्य आहे तर ते टाकायचं आहे, जेणेकरून त्या मिरच्या आहेत तर त्या पेटल्या पाहिजेत. एवढ्या प्रकारे आपल्याला याच्यामध्ये भीमसेनी कापूर टाकायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. किंवा जर तुम्हाला हे शक्य नसेल तर मग तुम्ही हे सर्व साहित्य आहे तर ते बाहेर न्यायचं आहे आणि बाहेर नेऊन पेटवून दिलं तरी देखील चालेल. किंवा हे साहित्य आहे तर ते तुम्ही लांब एखाद्या झाडाखाली नेऊन टाकलं तरी देखील चालेल. म्हणजे तुम्हाला जे शक्य असेल तसं तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही जर गावाला राहत असाल तर तिथे तुमच्याकडे चूल वगैरे असेल तर हे सर्व साहित्य तुम्ही चुलीमध्ये टाकून द्यायचं आहे. किंवा तुम्ही गॅसवरती देखील एखादा स्टीलचा वगैरे काही भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे सर्व साहित्य पेटून दिलं तरी देखील चालेल किंवा तव्यावरती टाकलं तरी देखील चालेल. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुमचा मुलासाठी करू शकता, मुलीसाठी करू शकता. तुमची मुलं लहान असू द्या, मोठी असू द्या, किंवा जर तुमचा मुलगा किंवा मुलगी इथे नसेल तर मग तुम्ही हा जो उपाय आहे तर त्यांच्या जर फोटो असेल तर फोटोवरून देखील करू शकता. म्हणजे फोटोवरून उतरून घ्यायचं आहे आणि मग हे साहित्य आपण फेकून द्यायचं आहे किंवा तुम्ही कापूर टाकून प्रज्वलित केला तरी देखील चालेल. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही केला तरी देखील चालेल.